1976मध्ये दक्षिण भारतात फक्त 11 बेडपासून सुरू झालेलं एक हॉस्पिटल दरवर्षी 2.5 लाखाहून अधिक लोकांना त्यांनी दूरदृष्टी दिली आहे, त्यांना विजन दिलेलं आहे, तेही बहुतेक लोकांना फ्रीज दिलेलं आहे. एवढंच नाही तर त्यांची क्वालिटी आणि इन्फेक्शन रेट हे त्या इंग्लंडच्या हॉस्पिटलपेक्षाही चांगलं आहे. हे कसं शक्य झालं तुम्हाला माहिती आहे का? नमस्कार, मी अविनाश भास्कर चाटे, लीडरशिप कोच म्हणून काम करतो. 1976मध्ये डॉक्टर जी Venkataswamy यांनी तमिळनाडूमध्ये अरविंद I hospital सुरू केलं. उद्देश होता गरिबांमधील जे ब्लाइंडनेस आहे त्याला पूर्णपणे संपवायचा. त्यासाठी त्यांनी सर्जरीमध्ये एक ultra efficient assembly line system तयार केली, which was very unique, आणि ज्यात गरिबांना मोफत आणि श्रीमंतांकडनं एक रिझनेबल फी घेण्याचं त्यांनी ठरवलं, ज्याला क्रॉस सबसिडी असंही म्हणतात. आज दरवर्षी 2.5 लाख लोकांहून अधिक शस्त्रक्रिया ते करतात, सर्जरीज करतात आणि दक्षिण भारतातील ब्लाइंडनेस निम्म्याने त्यांनी कमी केलेला आहे, which is incredible. तुमच्या ऑफिसमध्येही इनोव्हेशनची गरज तुम्हाला वाटते का? नसेल वाटत तर मला वाटते की ती वाटण्याची गरज आहे, कारण ऑफिसेसमध्ये इनोव्हेशन करण्याची गरज असते. आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की लोक येतात, आम्ही खूप जास्ती मेहनत करतो तरी प्रोडक्टिव्हिटी वाढत नाही आहे, कॉस्ट काय कमी होत नाही आहे, फ्रस्ट्रेशन वाढत चाललंय आणि याचा परिणाम काय तर टीम डिमोटिवेटेड आहे, स्ट्रेस वाढतोय वगैरे वगैरे. तुम्हालाही जर वाटत असेल की तुमच्या बिझनेसमध्ये काही इनोव्हेट करण्याची गरज आहे पण काय करायचं ते कळत नसेल तर ईमेल करा. Let's have that consulting together. See you in the next video.